नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे दसरा. साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक. नऊ दिवस आधी माया आदिशक्तीचा जागर केला जातो आणि दहाव्या दिवशी येतो तो विजयादशमी दसरा. या विजयादशमी दसऱ्याला हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. साडेतीन शुभ मुहूर्तापैकी असा हा दसऱ्याचा शुभ मुहूर्त अतिशय महत्त्वाचा मानला जातो. दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आपण कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात, नवीन व्यवसायाची सुरुवात केली तर त्यामध्ये चांगले यश येते. दसरा म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय. या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर महिषासूर मर्दिनीने राक्षसाचा वध केला होता. त्याचप्रमाणे प्रभू श्रीरामांनी देखील रावणाचा वध केला होता. उद्या गुरुवार आहे आणि दसरा आहे, तर आपण आवर्जून काही गोष्टी या दिवशी केल्या पाहिजेत. उद्या गुरुवार आहे आणि साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक म्हणजे दसरा आहे, तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. जर आपण ही वस्तू आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकली तर आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता जाणार आहे. त्याचबरोबर आपल्याला कोणी शत्रू त्रास देत असतील तर तेही दूर होणार आहेत. त्याचबरोबर आपल्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होणार आहे. तर आपण घरातील सर्वांनीच आंघोळीच्या पाण्यामध्ये चार थेंब गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. हे अतिशय शुभ आहे. तुमच्या घरी गंगाजल नसेल किंवा तुमच्या आसपास कुठे गंगाजल मिळत नसेल तर आपण उद्या गुरुवार आहे तर आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून घरातील सर्वांनी आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर आपले घर अंगण स्वच्छ करायचे आहे. घराच्या मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे त्याला हळदीचे लेपन करायचे आहे. त्यानंतर आपण मुख्य दरवाजावर हळदीने स्वस्तिक काढायचे आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला अकरा आंब्याची पाने आणि झेंडूच्या फुलांचे तोरण आपल्या मुख्य दरवाजावर बांधायचे आहे. हे अतिशय शुभ आहे. आंब्याची पाने ही अतिशय शुभ ऊर्जा देतात. घरातील सकारात्मकता वाढते, नकारात्मकता निघून जाते. त्यामुळे आवर्जून आपण आंब्याच्या पानांचे तोरण आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला झेंडूच्या फुलांसहित बांधायचे आहे. ज्यांच्याकडे दसऱ्याला देव उठवले जातात त्यांनी या दिवशी आपला कुळाचार करायचा आहे, देव उठवायचे आहे. त्याचबरोबर ज्यांनी नवमीला देव उठवले आहेत किंवा दसऱ्या दिवशी देव उठवले आहेत त्यांनी आपले देव सर्व स्वच्छ घासून त्यांची पूजा करायची आहे. दसरा हा अतिशय शुभ दिवस मानला जातो. या दिवशी सोने, चांदी, घर, गाडी अशा मौल्यवान वस्तूंची खरेदी केली जाते. त्याचप्रमाणे नवीन व्यवसायाची, नवीन कार्याची सुरुवात देखील दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर करणे अतिशय शुभ मानले जाते. तर आपण कोणतेही न शुभ कार्य करणार असाल तर उद्या दसऱ्याचा शुभ मुहूर्त अतिशय चांगला आहे. तर आपण कोणत्याही नवीन व्यवसायाची, नवीन कार्याची किंवा एखादे मौल्यवान वस्तू खरेदी करणार असाल तर तुम्ही दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आवर्जून खरेदी करा. दसऱ्याला प्रभू श्री रामांची सेवा करण्याला विशेष महत्त्व आहे. तर तुम्ही रामरक्षा म्हणू शकता किंवा हनुमान चालिसा, सुंदरकांड यांचेही पठण करू शकता. तुम्हाला जर तुमच्या करिअरमध्ये, व्यवसायामध्ये प्रगती करायची असेल तर आवर्जून दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर सुंदरकांडाचे पठण अवश्य करा. या शुभमुहूर्तावर सुंदरकांडाचे पठण केले तर आपल्या व्यवसायामध्ये, करिअरमध्ये नक्कीच ग्रोथ होईल. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर आपण एक प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता किंवा सायंकाळच्या वेळी केला तरी देखील चालेल.
अतिशय साधा सोपा उपाय आहे. या उपायाने तुमच्या घराला लागलेली वाईट नजर निघून जाणार आहे, तुमची अडकलेली कामे मार्गी लागणार आहेत आणि आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी स्थिर राहणार आहे. अगदी साधा सोपा असा उपाय आहे. यासाठी आपल्याला सात लवंगा लागणार आहेत. ह्या लवंगा तुटलेल्या किंवा खराब झालेल्या असू नयेत, तर त्या पूर्ण फुल असलेल्या सात लवंगा घ्यायच्या आहेत. त्यासोबत आपल्याला सात भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. यासोबत आपल्याला पाच तमालपत्री घ्यायच्या आहेत. तमालपत्रीसुद्धा चांगल्या असाव्यात, तुटलेल्या असू नयेत, तर त्या अखंड असाव्यात. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर आपण साधा कापूर घेतला तरी देखील चालेल. सात लवंगा, सात कापराच्या वड्या आणि पाच तमालपत्री हे एकत्र घ्यायचे आहे. आपल्या घरी जर धूपदाणी असेल तर ह्या तिन्ही वस्तू त्यामध्ये ठेवायच्या आहेत आणि जाळायच्या आहेत. धूपदाणी नसेल तर आपण एखाद्या प्लेटमध्ये देखील ह्या वस्तू जाळल्या तरी चालतील. हे सर्व जळत असताना यातून धूर निघेल, त्यावेळेस आपण ही धूपदाणी घेऊन संपूर्ण घरातून फिरवायचं आहे. या उपायाने आपल्या घराला लागलेली वाईट नजर निघून जाणार आहे. त्याचबरोबर आपली अडकलेली सर्व कामे मार्गी लागणार आहेत. हे दोन्ही उपाय आपण आवर्जून दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर करावेत. दसऱ्याला सीमोल्लंघन असते तर आपण आपट्यांची पाने आणून आपल्या देवघरामध्ये पूजायची आहेत. त्याचबरोबर यातील दोन आपट्याची पाने आपण आपल्या तिजोरीत देखील ठेवायची आहेत. दसऱ्या दिवशी आपण कोणाशी भांडणे वादविवाद करू नये, तर आपण सर्वांशी प्रेमाने वागायचं आहे आणि सर्वांना सोने द्यायचे आहे आणि सोने घ्यायचे आहे. तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.